हटकून तू इथं बोर घेतला ना?
बोर हटकून नाही घेतला, पाणी इथं होतं म्हणून घेतला.
अगं, माझी तिथं येर आहे, तू हटकून घेतला, येरीचं पाणी कमी व्हावं म्हणून.
पाण्याने सांगितलं पाणी या दिशेने येणार.
पानाड्याने सांगितलं होतं रेष होता, तर तिकडे बाजार कमून नाही केला?
बाजार ना मी आपणच फोन करतोय.
आप्पाला फोन करीतो आणि मी.
आप्पा, अरे माझ्या संग भांडायला लागला इकडं.
ए, गप्प आहे, बिना लग्नाच्या.
पाणी लागलं कसं काय म्हणतोय, सांगा त्याला.
ए, बिना लग्नाच्या 35 वर्षाचा सांड.
मला बिना लग्नाचं म्हणतोय, 35 वर्षाचा सांड म्हणतोय.
काय? गप्पा. हा, कोण आहे रे तू? कोण आहे का डोन आहे काय? हा, आप्पा तुम्ही होय. आप्पा हो, तसा विषय नाही हे सांगतो मी. ओ, तुमच्या काय आम्ही बापाच्या इस्टेटी खाल्ल्या काय? तुम्ही आज आम्हाला त्रास देऊ राहिले.
अरे भाऊ, लय आडता आलाय.
काय झालं म्हणजे? माझ्या वावरात तुम्ही आडा तास कस काय मारला त्या ट्रॅक्टरवाल्यानी?
कोणत्या ट्रॅक्टरवाल्यानी मारला?
आता आता बोला का ट्रॅक्टरवाल्याला विचारलं इथं आडा तास काय मारला, तेव्हा म्हणला काय ना तात्यानी सांगितलं होतं.
भाऊ, या बाप जादापासून हे वावर आम्हीच करतोय आणि तू आहे ना त्या तासाचं नको सांगू.
वाटणे झालेले आहेत ना, बांधाव काय गरज होती आडा तास मारायची?
बांध बांध मोजाय जर काढला ना अर्ध तो वावर निघन माझ्या ह्याच्यात इकडं वय.
मी आता आहे ना, मी मार आणि येईन मग.
अर्धा काय करायचं तुला करून घे जा.
अयो, आमची तशी 40 एकर आहे, अजून 5 एकर इकीन.
हा.
पण आता त्या थांबाय.
अरे कोणी कोण ठेवलंय काय?
आईला मी ना आज ना आणले तुम्ही गावातले पोरं बोलून.
अरे हा.
अरे, अरे उचला. हॅलो.
कोणाला बोलायचं घेऊन ये.
अरे भिकार बनान लोकांना तुमच्या ज्याने उसने पैसे देवत नाही तर घेता कशाला?
अहो मुंगीलाल, तुमच्या पाया पडतो. अहो ठकी पैसे घेऊन पळून गेली, ती आली का पैसे देऊन टाकतो तुमचे.
अरे ठकीचा ना आमचा काय संबंध? कोण ठकी रे?
ठकीच्या नावाने जर तुम्ही घुगऱ्या फोडीत असताना तर ती माझी आई आहे.
अरे काय वाग नाही तुम्ही आई बापाला टाकाबाई टुकाबाई म्हणता, लाज कशी वाटत अरे तुला भांगारा?
अरे तू जर मला अजून वाढाव बोलत असशील ना तर मी नाही येरीत उडी फेकली तर नावाचा कोण नाही.
अरे गुड्डा, तुला लहानपणापासून एवढं खायला घालतो आणि याचं कोण भरपाई करून देईन?
ए, तुमची फालतू बडबड आहे का? माझ्याकडे टाइम नाही, चाल मी चाललो.
आ मुंगीलाल माझ्या हाताने आज मरत असतोय.
मुंगीलाल.
मुंगीलाल माझ्या हाताने मरशील तू.
तुमसे मिले दिल में उठा दर्द जरासा. आईला कोणाचा फोन आला का? पाहुणा अक्षरशः तुम्हाला सांगतो, तुमच्या सात पिढ्या या घरात राहत्या तरी सुद्धा घराला थोडं सुद्धा काही नाही होणार. इतकं खतरनाक काम चालवलंय ना तुमचं. ए आहे मोबाईल.
ए अरे गोप्या, तो मोबाईल पाडा खाली. तात्या, अजिबात मी गाडीला हात सुद्धा नाही लावणार.
बावळट झाला का पोऱ्या? यंदा लगीन करायचं तुझं.
नाही नाही, तो जे केलं तेच मी करतो आता.
अरे मग 2 रुपये कसे कमावशील तू?
तू आपलाच कमावून मी घरात बसतो, मला खायला आणून घाल गपचीत.
तुला लोकांना माझ्या पाहायला माझ्या तुला दाखवणार तू लोकांना.
हा माझ्या करतो आणि हे करतो, ठकीनी जे केलं तेच तू करणार आहे.
गुड्या, माझं ऐक येण्याचं. अरे आता का लग्न होस तर गाडी चालव, लग्न झालं का आपण गाडी विकून टाकू, काय अडचण आहे तुला?
तात्या, उगा लग्नाचा विषय म्हणून मी गाडीला हा म्हणून राहिलो. ज्या क्षणी माझं लग्न होईन त्या क्षणी गाडी विकून टाकायची.
बर बर बर, चाल चाल.
मुंगीला उन्हाळ्यात गोळा खायची मजा वेगळी भाऊ.
तात्या, मला ना बर्फाचा गोळा घेऊन द्या लवकर.
अरे दगडू, ते पोर मागत आहे तर दे ना घेऊन त्याला.
अहो मुंगीलाल, तुम्हाला काय माहित आहे, त्याला कालच दवाखान्यातून आणला, 175 रुपये बिल झालं आता, आणि तुम्ही त्याच्या डोक्यात काय घालता?
मी म्हणतो आपली लेवल नाही तर कशाला पोरांना घेऊन हिंडावा रे? लोकांच्या तोंडाक बघायचं, आता आम्ही काय करायचं?
तात्या, तुम्हाला सांगतो, मला जर का तुम्ही गोळा नाही घेतला, मी येरी थोडी मारी, नाही तर नावाचा गोड्या नाही.
अरे लेकरा, उद्या बोकडा इकला का मग तुला दोन तीन घेऊन देईन, चल.
खिशात रुपया नाही आपल्या, लोक खात्यात तर त्यांच्या तोंडाक बघत चला तर काय तुम्ही बिन लाजावाने? अरे अक्कल आहे का?
चल चल रे.
तात्या, हा सोडा मा तिकडे भीक मागा नाही तर काही करा, मी गोळा खाल्ल्याशिवाय इथून जात नसतो. आपला अपमान करून राहिले ते.
काय तोंडाक बघा तुम्ही? अजून एक सांगा.
अहो द्या अजून दोन.
बघा बघा, त्यांनी दोन गोळ्या सांगितलेत. मी ना तात्या तुमच्या डोक्यात दगड नाही ना घातला.
गोप्या, शोरूम कोणाचं आहे माहिती का?
कोणाचं?
आपल्या समाज माग जे फोनवर बोलतोय का भाऊ, ह्यो मालक आहे. यांना आम्ही पैसे दिले ते यांच्या का भाकरी खायला पैसे नव्हते तेव्हा शोरूम टाकाय करोडो रुपये आम्ही दिले.
कोणते पैसे? अरे अभि, तुला जे पैसे दिले ते पैसे मला देऊन टाक, मला लय अर्जंट काम आहे राव.
काय नाही पैसे. देऊन टाकतो, थोडासा प्रॉब्लेम मध्ये मी.
होय सर, तुम्ही तर यांच्या भाकरी खाऊ खाऊ फुगले असतात मग.
भाकरी? कशाची भाकरी?
कोणत्या भाकरी काही बोलतोय, याला वेगळा विषय असेल. आपण चला ना, थोडासा विषय मला थोडे 10-20 हजार देता का?
जरा कमी फेकीचा प्रमाणात. अजून बोलणी नाही झाली साहेब, आणि तुम्हाला कुठून पावती द्यायची लगेच?
ते बोनीचं नक सांग मला, 20 रुपये पावती पाड पहिले, चल.
होय, फाडीत नाही पावती.
नाही म्हणतोय ते म्हणतो बोनी नाही.
एक काम करा, भाजीपाला घ्या आपल्या घरी, चला.
उठा, चल.
हो साहेब, माझ्यासारख्या बारीक पोरावर दादागिरी करता काय तुम्ही?
हा भाऊ, आम्ही ग्रामपंचायत कॉन्ट्रॅक्ट घेतलेले पावत्या गोळा करायचं बाजाराचं.
तुमच्या ग्रामपंचायतीचं भूषण नका सांगू मला. तुम्ही जर माझ्यावर दादागिरी करीत असले ना, अक्षरशः सगळा बाजार गोळा करीन आणि तुम्हाला असे हाणीन ना भाऊ.
आयला लयच वाडा बोलतोय रे हा.
जाऊ द्या प्रमोद भाऊ, आपण आधी सगळ्या बाजाराच्या पावत्या गोळा करू, नंतर याला ठेसू चांगला.
हा चला निघा.
सरपंच, तुम्ही म्हणले या गरीब गोप्याच्या घरकुलातून आपण 50,000 खाणार, कुठे पैसा?
तू थांब ना, काय टेन्शन घेतो, मी आहे ना. ए आप्पा, बाहेर ये.
2च मिनिटं थांबा, मी बाहेर येतो. आप्पा तुम्ही दमानी जेवा.
हा हाच बिना जेवल्याला दिसतोय ह्यो, तुम्हाला वाटतंय का पैसे दे?
4-5 दिवस झाले, काय दमदाटी लावली रे तुम्ही?
पाणीपट्टी आणि घरपट्टी मिळून 60 होते, पण 50 मॅनेज करतोय मी.
काय उपकार नाही केले आमच्यावर तुम्ही?
अरे देव माणूस आहे सरपंच, स्वतःच्या घरात विचार नाही केला पण तुला घरकुल दिलंय.
ग्रामपंचायती 10-10 फेरी मारावं लागायची या घरकुलासाठी, तुम्ही काय बोलता वर तोंड करून मला?
अरे तू थू, त्या आप्पाच्या तोंडाका पाहून घरकुल दिलाय.
सरपंच, तुम्ही चुकून तुमच्या चपलीवर चुकले.
हा? अरे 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 अरे,
बाबा पुस ना तेवढं.
पुसना तुला सरपंचाला देव माणूस देव माणूस करीत असतो.
पायजमा लाल झाला.
चेष्टाचा भाग वेगळा आहे. तुम्ही 50,000 रुपये मला मागता, मी रुपया तुम्हाला देणार नाही. तुम्ही जा, परत येऊ नका. आमचा आप्पा जेवतोय. मग मागं लागू नका भाऊ, तुला आता सांगतो. त्या घरच्यांना म्हणा संध्याकाळी या पाणी भरा. आता गोपी शेठ पाणी भरतात, निघ इथून.
सरपंच, दुष्काळ एकदम कडक पडलाय. आता ग्रामपंचायतच्या टाकीचं पाणी फक्त आपल्या लाईनला सोडीत जा.
याच्यात काय प्रश्न आहे का?
बघा, गरीब जमले इथं, हापसा हापसा छातीत काळ्या यायला लागल्या, यांच्या चालल्याच घरात पाईपलाईन.
याच्या घरचाच ग्रामपंचायतचा नळ बंद ठेवायचा.
पाणीपट्टीच भरलेली नाही तर कायला चालू ठेवायची?
फक्त मागच्या वर्षीची 2 महिन्याची पाणीपट्टी राहिली, लगेच तुम्हाला झोमलं का? 1.5 किलोमीटर मला हांडे व्हावं लागतं सरपंच.
अरे जा.
एवढं वाडापणाने बोलत आहे पोरग, आपली लेवल नाही तर गप मारावा ना.
हा.
पाण्याला तर झिजत पाप लागणार आहे पाप.
हा पाप. सरपंच काय गरीब आहे काय पाप लागाय?
कावळ्याच्या सापानं गुरा मारत आहेत का कधी?
तालुक्याला जाऊन नाही ना तुमची कंप्लेंट केली तर नावाचा गोप्या नाही.
अ भाऊ, कंप्लेंट टाकणार असं सरपंचाच्या नावा टाक, मा काय संबंध नाही.
हा.